नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी प्रोटीन चिल्ला बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. तर चिल्ल्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य दाखवते तुम्हाला. इकडे मटकी घेतलेली, हिरव्या मुगाची डाळ घेतलेली छिलकावाली, इथे चणे घेतलेले आहेत, गहू घेतलेले आहेत, आणखी इकडे डाळी आहेत सगळ्या. मुगाची डाळ आहे, तुरीची डाळ आहे, उडद डाळ आहे, इकडे तांदूळ आहेत, इकडे सोयाबीन आहे, इकडे अख्खे उडद घेतलेले आहेत मी, इकडे मसूर डाळ आहे. तर आपल्या आपल्याला सगळ्या डाळी थोड्याशा भाजून पिसायचे आहे. चला तर आपण या डाळी भाजून घेऊया. तर आपण सर्व डाळी भाजून घेऊया. आपल्याला जास्त भाजायच्या नाही डाळी. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायच्या डाळी या सगळ्या. थंड होईल. आपण हे मिक्स डाळ पिसून घेऊया. सगळं मिक्स केलेले मी मिक्सरलाच पिसते. ह्याच्यामध्ये ज्वारी आणखी बाजरी टाकली तरी जमतं. माझ्या घरी ज्वारी बाजरी नाही, त्याच्यामुळे जे होतं तेच गरम करून घेतलेलं आहे मी. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पिसून घ्यायचं आहे. जास्त मोठंही नाही, जास्त छोटंही नाही. चिला खूप छान बनतो याचा, एकदम प्रोटीन रेसिपी आहे. तर आपण सर्व पिसून घेऊया. आपल्याला चिल्ला बनवायचा आहे. चिल्ल्यासाठी मी भाज्या घेतलेल्या आहेत. इकडे शिमला मिर्च घेतलेली, गाजर घेतलेले आणखी कांदा घेतलेला आहे. पिसलेल्या डाळीचा जो आटा आहे तो घेते मी. कापलेल्या भाज्या देते आट्यामध्ये टाकून. मिरची पावडर टाकते, मीठ, थोडासा गरम मसाला, हळदी पावडर, धनिया पावडर, थोडासा जिरा घेतलेला. चला तर आपण आटा भिजवून घेऊया. थोडं पाणी टाकते मी. आपण आटा मस्त मिक्स करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला आटा भिजवून घ्यायचा आहे, कारण कपड्यावर आपल्याला थापता आला पाहिजे चिल्ला. तर इथे मी एक कपडा घेतलेला आहे, पाहू शकता पातळ कपडा घेतलेला आहे. आपण चिल्ला बनवूया. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चिल्ला बनवायचा आहे. वरून पाणी लावायचं आहे आपल्याला. इकडे तवाही गरम झालेला आहे, थोडं तूप लावून घेते. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला डोस्याच्या तव्यामध्येच बनवते मी. ढाकण ठेवूया, ढाकण काढूया. तूप टाकते वरून थोडं. मस्त दोन्ही साईडून शेकलेलं आहे, पाहू शकता असा खरपूस घ्यायचा आहे शेकून. पाहू शकता आपला चिल्ला तयार झालेला आहे. साईडला दही घेतलेले आहे. तर आजचा प्रोटीन चिल्ला कसा बनला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.